त्या घरात माझ्या मागे सर्प लागला होता, त्याच्यामुळं तावापासून मी सरपंच नाही नाही.
वरती चांगलं ते बसले फांतीवर.
ए धरल्यावर थांबा तुम्ही, भरणी आणा एक. भरणी झाकणा.
तर बघा मित्रांनो, आता मी या शेडवरती वर जाऊन आता मी हा नाग पकडण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर बघा हा किती उंच आहे. या शेडच्या कारणानं मला थोडं सोपं गेलं मित्रांनो, नाही तर असे झाडावरील जे साप आहेत हे फार अवघड जातात पकडायला, कारण आपण वर गेल्यावर ते खाली खाली उडी मारतात मित्रांनो. परंतु शेड असल्यामुळे मला थोडं सोपं गेलं मित्रांनो आता वर येण्यासाठी. तर बघा किती फार मोठा भयंकर नाग आहे मित्रांनो, हा फार विषारी आहे. जर अशा सापा जर एखाद्या शेतकरी मित्राला डंस झाला तर बघा मित्रांनो किती अवघड असतं शेतकऱ्याचं जीवन. शेतामध्ये शेतामध्ये राहतातच मित्रांनो, घरात देखील राहतात, चाऱ्यामध्ये, भुशामध्ये. पण बघा मित्रांनो, हे असे झाडावरती बी येऊन बसतात. तर फार अशा विषारी जनावरांपासून शेतकरी मित्रांना नेहमी धोका असतो मित्रांनो. तरी आपला शेतकरी मित्र या गोष्टीचा पर्वा न करीत आपली शेती ही किती चांगल्या प्र प्रकारे आपल्याला करता येईल याच्या काळजी तेच असतो नेहमी. तर बघा मित्रांनो, कसा हा भयंकर फार जवळपास साडेपाच फुटाचा नाग आहे. आता आपण या नागाला व्यवस्थित पकडून आता आपण
पैसे नाही भेटत दादा. मला सांगा म्हणजे काही मेंढा मला काही म्हणजे घेणार काय माहिती
एखाद्या बॅगमध्ये या एखाद्या बरणीमध्ये ठेवून या व्यवस्थित जंगलामध्ये सोडण्याचा प्रयत्न करू मित्रांनो.
आणा तुम्ही आता.
तर आता ते बघा आपल्यासमोर दिसतोय हा फार विषारी नाग आहे मित्रांनो. तर बघा अशा प्रकारचे साप हे आमच्या नेहमी भागात निघत राहतात मित्रांनो, विषारी बिनविषारी. तर आम्ही अशा प्रकारचे साप व्यवस्थित पकडून ते आम्ही जंगलामध्ये नेहमी सोडण्याचं काम करत असतो. तर बघा मित्रांनो,
हे काय आता फक्त निघायचंच काम आहे इथून.
आवडलं लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
हा, लक्ष राहू दे.
अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा मित्रांनो
बरं बरं.
माझी यूट्यूब.